Hello YouTube family, welcome to my YouTube channel. आणि खूप दिवसानंतर व्लॉग टाकत आहे. मध्यंतरी काळात थोडी तब्येत खराब होते माझी आणि हो, आता पण थोडंसं आहे तब्येतीचा इश्यू, बट ठीक आहे. आजचा दिवसच स्पेशल आहे. तर हा व्लॉग आहे आज दत्त जयंतीनिमित्त अक्कलकोटला आम्ही गेलेलो, खास त्याचं दर्शन. तुम्हा सर्वांना आज स्वामींचं श्री दत्तगुरू यांचं दर्शन देण्यासाठी आज मी वेळ काढून हा व्लॉग बनवत आहे. तर मी आणि माझी मावशी आणि आई अशी आम्ही तिघीजणी मिळून अक्कलकोटला जाण्याचं प्लॅन झाला होता आणि आम्ही गेलो. संध्याकाळी पोचलो आणि संध्याकाळी रेस्ट वगैरे करून दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी जी काकड आरती असते त्याच्यासाठी आम्ही हे जात आहोत. सकाळचे साडेचार वाजलेले आहेत. रस्ता तुम्ही पाहत आहात किती सामसूम आहे, एकदम शांतता आहे. आणि आम्ही स्वामींच्या मंदिरात जायला आणि खूप छान वाटत होतं. आम्ही मंदिराच्या बाहेर इथे पोचलो आणि जे त जे जे ज्यांनी ज्यांनी अक्कलकोटला गेले आहेत त्यांना माहिती आहे स्वामींच्या मंदिरात जाण्यासाठी अशी सकाळची लाईनमधून जायचं असतं. पण सकाळी आम्ही खूप लवकर, कारण आम्हाला एक्झॅक्ट स्वामीच्या समोर बसायचं होतं, त्यांच्या मंदिराच्या एकदम गेटजवळ बसायचं होतं की जसं बी आम्ही स्वामींची सकाळच्या काकड आरतीला सुरुवात होईल ना तशी आम्ही त्यांना एकदम समोरासमोर जवळून पाहू, म्हणून आम्ही खूप लवकर सकाळी उठलो. आणि हे बघा, जय श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना खूप खूप स्वामी सोबत राहून कायम तुम्हा सर्वांना आशीर्वाद देवो तेवढंच म्हणेल. आणि हे पहा, आम्ही इथे सकाळी अगदी व्यवस्थित पोचलो आमच्या टायमानुसार. खूप कमी गर्दी होती इथे, आम्ही असे बसून राहिलो होतो. आणि येस, एंट्रीचा म्हणजे हे हे दृश्य मला जास्त एक्सप्लेन न करणार आहे. स्वामी भक्तांना ह्याचं महत्त्व माहिती आहे, हे काय आहे त्याची भावना हे सर्वांना माहिती आहे. आणि ॲज पर जसं म्हटल्याप्रमाणे मंदिराच्या गाभाऱ्यात येऊन आम्ही असं अक्षरशः स्वामींच्या गेट जवळ बसलो होतो. आणि येस, हे पहा दृश्य अगदी अद्भुत. आज तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज दत्त जयंती निमित्त आज आपल्या सर्व तुम्ही माझ्या यूट्यूब फॅमिलीला खास दर्शन मिळावं म्हणून हे मी <clears throat> थोडे थोडे व्हिडिओ क्लिप्स काढलेले आहेत. आणि सकाळची काकड आरती झाली, त्याचं काही जास्त शूट केलं नाही कारण पूर्ण स्वामींच्या आरतीमध्ये त्यांच्यात मंत्रमुग्ध झालं होतं. आणि हे वटवृक्ष तुम्हा सर्वांना माहितीच आहे. हे पहा, बापरे, हे इतकं अद्भुत आहे. अक्षरशः जेव्हा वर पाहिलं ते ते अजून इतकं अवाढव्य हे वृक्ष आहे आणि पण काय सावली आणि काय सुरक्षा भास होतो ह्याचा. आणि बास, हे आम्ही दर्शन घेऊन पुन्हा बाहेर आल्यानंतर ह्या आम्ही तिघींचं थोडंसं रूममध्ये आल्यावर फ्रेश व्हायचं होतं, कारण पुन्हा आम्हाला अजून तिथे असणारे दर्शन घ्यायचं होतं मंदिरांच्या, जिथे स्वामींची समाधी होती तिथे जायचं होतं. पण आम्ही रूममध्ये थोडंसं मावशी आईसोबत एक गप्पा गोष्टी करून सगळ्यावरून व्हिडिओ काढला. आणि हा हे हे सर्वांना माहिती आहे, स्वामींची जी समाधी आहे तिथलं हे मंदिर आहे जिथे. आणि बाहेरून जेव्हा आम्ही तिथे पोचलो आणि हे जेव्हा पाहत होतो ना, म्हणजे हे खूपच वेगळं होतं. इतकं छान प्रत्येक प्रत्येक एका मंदिरामध्ये, प्रत्येक एका आवारामध्ये इतकं जिवंतपणा होता आणि खूपच सुंदर वाटत होतं हे सर्व. हे बाहेर लावलेले सुंदर सुंदर मूर्त्या इतक्या अद्भुत वाटत होत्या. आणि स्वामींच्या मंदिरामध्ये मला सर्वात जास्त जे आवडतं ते हे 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 सर्व की एकदम त्यांचा असलेला चंदनाचा तिकडे सुवास दरवळत असतो, मनाला थ शांतता मिळून जाते. आणि हे सर्व फोटोज पाहून अक्षरशः असं वाटत होतं की अरे बापरे, आसपास फिरत आहेत स्वामी आपल्यासोबत. हे आपल्याला जे आज पाहायला मिळत आहे हे अतिशय आपण भाग्यशाली आहोत. आणि कधी कधी खूप खूप चांगलं वाटतं की इतके चांगले चांगले आपल्या पृथ्वीवर या आपल्या महाराष्ट्रामध्ये एवढे चांगले चांगले देव मानस माणसाच्या रूपात येऊन गेलेले आहेत आणि आपण या पृथ्वीवर या या महाराष्ट्रात राहतो, त्याच्यामुळे खूप छान वाटतं. आणि हो, हे सर्वांना माहितीच आहे. येस येस स्वामींचे जे परमभक्त होते त्यांच्या घरामध्ये जायचं होतं. येस, कळलेलंच आहे, जे परमभक्त होते चोळप्पा महाराजांच्या घराला व्हिजिट देण्यासाठी आम्ही गेलो होतो. आणि हे इतकं सुंदर वातावरण होतं, म्हणजे म्हणजे पहा ना तुम्ही, हे किती एकदम जुना वाडा. आणि इथे इथे खरी गोष्ट ही होती की इथे सर्व आम्ही गेलो आणि तिथे सर्व सांगत होते की इथे स्वामी बाहेर वरांड्यात बसून राहायचे आणि चोळप्पा महाराजांची फॅमिली वगैरे बा असायची तिथेच. आणि ते पाहून अक्षरशः असं वाटत होतं की आत्ता आपण या बेडवर स्वामी झोपून एक हात डोक्याखाली ठेवून, कमरेवर एक हात ठेवून, असे त्यांचा तो भास फील होत होता की आहेत ते स्वामी आणि आपण त्यांना पाहत आहोत. मला खूप छान वाटतं, जसं की मी नेहमीच तुम्हाला व्लॉगमध्ये सांगत असते की देव धार्मिक ठिकाणी जायला मला खूप छान वाटतं आणि अक्कलकोटला जाण्याची तर माझी अफाट इच्छा होती. मी हे हा व्हिडिओ मी लग्नाच्या आधी आम्ही गेलो होतो. मला स्वामींना जाऊन माझ्या लग्नाचं निमंत्रण द्यायचं होतं. मी त्यांना त्याच्यामुळे आम्ही जाऊन तिथे खास त्यांना आमच्या लग्नाच्या निमंत्रणाला बोलवण्यासाठी, मनातून त्यांना इन्व्हाइट करण्यासाठी मी अक्कलकोटला गेले होते. आणि तो त्यापासून ते अजूनही वेळ आली नव्हती हा व्हिडिओ मला यूट्यूबला अपलोड करायचा. आणि आज दत्त जयंतीनिमित्त आज तो योग स्वामींनी घडवून आणला आणि माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला मला हे अक्कलकोट दर्शन देता आलं, जसंही छोटा मोठा शूट केला तशा पद्धतीने. आणि हा इथे सर्वात मस्त म्हणजे हे इथे तुम्ही सुरुवातीला वाचलं आहे की इथे स्वामींचा स्वतः त्यांनी घातलेला वस्त्र आणि त्यांची रुद्राक्षाची माळ हे पहा, अद्भुत जिवंत देखावा असल्याचा भावना की ही रुद्राक्ष माळ आणि तो वस्त्र स्वामींनी घातलेलं होतं आणि तिथे पाहून खूप खूप मनाला सुखद अनुभव देऊन जातो. त्याच्यानंतर त्यातून बाहेर पडल्यानंतर आम्ही थोडंसं पुढे गेलो, जिथे खंडोबा मंदिर आहे, सर्वांना माहिती आहे. आणि बस सर्व गोष्टींचे दर्शन घेऊन मनाला अतिशय जड भावनाने सर्व जेवढं आम्हाला होईल तेवढं अक्कलकोटचं दर्शन आम्ही घेतलं. तिथे भरपूर अजून ठिकाणं होती म्हटली सर्व फिरायला बस. आणि मग आम्ही तो पहिला दिवस तिथे पूर्ण आम्ही ते पार पाडला. आणि मग तिथे होतं मला ज्या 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 गोष्टीची वाट होती, येस, दुसऱ्या दिवशी आम्ही रिटर्न जाण्याच्या टायमिंगला मंदिराच्या गाभाऱ्यात हे रुद्राक्षाच्या मण्यांनी बनवलेले स्वामींचा फोटो आहे. ते पाहून साक्षात त्यांची नजर जिवंत आहे हे भास होतो. ते दर्शन झाल्यानंतर आम्ही बाहेर, जिथे सर्वांना माहिती आहे अन्नछत्र आहे स्वामींच्या इथे, आणि बास स्वामींच्या आवारात जाऊन आम्हाला त्यांच्या इथले अन्नछत्राचा आम्हाला प्रसाद ग्रहण करायचा होता. आणि येस, खूप प्रसन्न वाटत होतं. इतकी छान म्हणजे मनाला तृप्ती देणारे सर्व गोष्टी होत्या. आज मला अजिबात म्हणजे तब्येतीला मला थोडंसं नाही बेटर फील होते, पण आज मी हा व्लॉग बनवते तर मला आत्म एकदम एनर्जी अंगामध्ये फील होतीये. अन्नछत्रामध्ये जाताना सुद्धा ही अशी लाईन आहे. व्यवस्था अतिशय व्यवस्थितपणे तिथे केलेली आहे. एकदम लाईनशीर, गर्दी गोंधळ आरडाओरडा न करता अतिशय स्वच्छ सर्व मेंटेन करणं, लाईन वगैरे सर्व छान व्यवस्थित मेंटेन केलेलं आहे. आणि बरोबर आहे, स्वामी आहेतच बघायला सर्व गोष्टी, त्याच्यामुळे काही टेन्शनच नाही आहे. हे असे लाईनमध्ये आम्ही गेलो कारण आम्हाला निघायचं पण होतं. सो आम्ही पटकन संध्याकाळी अन्नछत्राच्या इथे लाईनमध्ये आलो. तिथे आम्हाला मला असं वाटतं आतमध्ये ऑलरेडी पंगत चालू होती प्रसादासाठी, जेवणाची. त्याच्यामुळे इथे आम्हाला एक पंधरा ते वीस मिनटं इथे अशी लोकांची गर्दी साचून वेट करावा लागला फक्त, पण जास्त वेळ नाही वाट बघावी लागली. आणि येस, ही सोय इतकी छान होती की बास जशा लाईनमध्ये पुढे येऊ सेपरेट आपण आपल्या हाताने, म्हणजे ब बुफे सिस्टीम जे असते ना तशा प्रकारेच होते, पण नाही, अन्नाची क्वालिटी, प्रसादाची क्वालिटी अतिशय उत्तम, घरगुती स्वादिष्ट आहे आणि स्वच्छता मेंटेन केलेली आहे. बापरे, म्हणजे इतकं छान सुंदर ही अक्षरशः म्हणजे प्रसादासाठी ही टोमॅटोची चटणी आहे आणि काय स्वादिष्ट होते हे जेवण.
सगळं चांगल्या पद्धतीने व शिजवलेलं अन्न होतं, कच्चं वगैरे नव्हतं. खूप छान वाटलं. आणि सर्वात छान ह्या अन्नछत्रामध्ये आम्ही जेव्हा प्रवेश केला, अद्भुत! हे सर्व स्वामींच्या स्वतःच्या घरात असून जेवत बसल्यासारखी भावना होती. आणि तिथे हे अयोध्याचं मंदिराचा देखावा बनवला होता, राम मंदिराचा, ते सुद्धा पाहून अतिशय मनाला शांतता फील झाली की किती सर्व गोष्टी आज आपल्याकडे आहेत, किती सर्व धार्मिक भावना आहेत. आणि तिथे सर्वात जास्त मला अक्कलकोटला अन्नछत्रामध्ये आवडलेलं म्हणजे हे साक्षात इतकी सुंदर जिवंत मूर्ती स्वामींची होती आणि त्यांच्या मागं जे दत्तात्रय महाराज उभे होते, अरे बाप रे, दिगंबरा दिगंबरा, काय सांगू याची भावना. अक्षरशः अशी वाटत होती की बास ते बघतायत की माझे भक्त मंडळी व्यवस्थित जेवत आहेत का, तुम्ही छान प्रसाद ग्रहण करा, आम्ही तुमच्या सोबत आहोत, काही लागलं तर तुम्हाला कमी पडू देणार नाही. त्याच्यामुळे ती मूर्ती इतक्या सुंदर होत्या. आणि आम्ही असं ताट घेऊन बसण्यासाठी जागा टेबल सर्च करत होतो. सर्व प्रसाद वगैरे अन्न एकही तिथे वाया जाऊ दिले जात नाही, त्याच्यामुळे लागेल तेवढा सगळ्यांनीही प्रसाद घेत जा जर कुणी गेलं तर. आणि बास सुंदर मन, अतिशय मन भरून, पोट भरून आणि हृदय भरून तिथं सर्व आमचं स्वामींचं दर्शन झालं. आणि हे थोडेसे मला म्हणजे एक खूप सुंदर वाटत होतं. अन्नछत्राच्या बाहेर आल्यानंतर ही अशी कपिला माता आहे, हे इतकं छान व दृश्य आहे, वासरू दूध पित आहे. आणि बास तिथून बाहेर आल्यावर ही मूर्ती तर जवळपास सर्वांना माहिती आहे. अक्कलकोट म्हणले की या या स्वामींच्या मूर्तीची सर्वांना ओढ लागलेली असते की कधी त्यांच्या समोर जाऊन उभे राहू. हे खूप छान वाटत होतं. आणि संध्याकाळचा टाईम असल्यामुळे एकदम उ- मनाला उजाला प्रकाश म्हणतो ना आपण, अद्भुत फिलिंग्स होत्या ह्या. खूप लहानपणापासून म्हणजे कितीतरी वर्षापासून स्वामींचं ऐकून होतो, त्यांच्या सिरियल्स आणि मालिका पाहत होतो, पण साक्षात असं वाटत होतं की नाही, समोर लाईव्ह जाऊन त्यांचा सर्व परिसर, त्यांचं तिथं ज्या ज्या ठिकाणी ते फिरलेत हे सर्व ठिकाणांना भेट द्यावी देऊन येण्याची मनातून इच्छा होती. आणि येस, ते दे बोलवतात, देवाचं बोलवणं आल्याशिवाय, देवाने आपल्याला मनातून हाक मारल्याशिवाय कधीच कुठे जाणं होत नाही. हे अतिशय सुंदर छोटे छोटे स्टॉल्स आहेत, तिथे जे काही खरेदी करायचे असेल खूप छान गोष्टी आहेत. मला सर्वात जास्त आवडलं की ते म्हणजे छोटासा एक डेक आहे, जो म्हणतो रेडिओ आहे, जे कॉन्स्टंट श्री स्वामी समर्थ वाजत असतो आणि ते बास ते तेच खूप मला सर्वात जास्त अट्रॅक्टिव्ह वाटलं. आणि येस, तुम्हाला पण स्वामी कायम सोबतच असतील.